अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडली होती, त्यामुळे खरा पक्ष कोणता याबाबतचा निकाल निवडणूक आयोगाकडे होता. हा निकाल आता लागला असून Ajit Pawar गटच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे Sharad Pawar गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. PTIने या संदर्भातील वृत्त दिलं आहे. जुलै महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली. तत्कालीन विरोधी पक्षनेते Ajit Pawar यांनी सत्ताधारी महायुतीबरोबर जात उपमुख्यमंत्री पदाचा कारभार स्वीकारला. त्यांच्याबरोबर काही आमदारही गेले. तसंच जवळपास 7 मंत्र्यांनी त्यांच्याबरोबर मंत्रिपदाची शपथही घेतली. शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादीतही फूट पडल्याने हे प्रकरणही निवडणूक आयोगाकडे गेले. गेल्या 6 महिन्यांपासून निवडणूक आयोगाकडे राष्ट्रवादी काँग्रेस फुटीचं प्रकरण प्रलंबित होतं. गेल्या 6 महिन्यात या प्रकरणी 10 सुनावण्या निवडणूक आयोगाकडे झाल्या. या प्रत्येक सुनावणीत Sharad Pawar जातीने हजर होते. Ajit Pawar गट आणि Sharad Pawar गटाकडून निवडणूक आयोगाने मागितलेल्या सर्व कागदपत्रांची पूर्तता करण्यात आली. अखेर Ajit Pawar गटाला राष्ट्रवादीचं पक्षचिन्ह आणि पक्षनाव देण्यात आलं आहे. त्यामुळे आगामी राज्यसभा निवडणुकीत Sharad Pawar गटाला पक्षचिन्ह आणि पक्षनावासाठी 3 पर्याय सुचवण्याचे निर्देश निवडणूक आयोगाने दिले आहेत. निवडणूक आयोगाने दिलेल्या या निर्णयाचे स्वागत आज पंढरपुरात राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडून फटाके फोडत पेढे वाटप करण्यात आले असून यावेळी पंढरपुरात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष सूरज गंगेकर, जिल्हा सरचिटणीस सूरज पेंडाल, कार्याध्यक्ष शुभम पवार, शुभम उपळकर, रफिक मुलानी, विकी गंगेकर, मजर खान, ओंकार टमटम, अभिषेक टमटम, महेश भिंगारे, माऊली कुंभार यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांनी महायुतीमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी कोणाची आणि चिन्ह कोणाचं ह्याच्यावर बरेच चर्चा, विचारमंथन झाली. पण आज खऱ्या अर्थानं न्यायालयानं आणि नीतीने खऱ्या अर्थानं अजितदादांना, सुनील तटकरे साहेबांना आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने न्याय दिला. कारण राष्ट्रवादी ही अजितदादांचीच. हा जो निर्णय न्यायदेवतेने दिला त्या न्यायदेवतेचं आम्ही आभार मानून आम्ही ऋण कसे व्यक्त करावं हे आम्हाला शब्दात सांगता येत नाही. म्हणून आज ज्या पद्धतीनं काल खऱ्या अर्थानं आम्ही आव्हाड साहेबांना सद्बुद्धी द्यावी म्हणून आम्ही विठ्ठलाकडे म्हणजे विनंती केली, पण खऱ्या अर्थानं विठ्ठलानं आमचं गाऱ्हाणं आज ऐकलं आणि न्यायदेवतेला खऱ्या अर्थानं बुद्धी दिली आणि न्यायदेवतेनं अजितदादांच्या राष्ट्रवादीला ओरिजिनल राष्ट्रवादी ही अजितदादांचीच आहे ही मान्यता दिली. त्याबद्दल मी न्यायदेवतेचा आभार व्यक्त करतो आणि इथून पुढं फक्त राष्ट्रवादी अजितदादाचीच एवढंच या ठिकाणी सांगतो.